अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जाओ, शुभ जाओ आणि स्वामीमय जाओ अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, अमावस्या येणार आहे 29 जानेवारी 2025 या दिवशी, वार आहे बुधवार. आणि आपली अमावस्याच्या ज्या सेवा असतात त्या आपल्याला करायच्या आहेत 29 तारखेला. कारण अमावस्याचा जो प्रारंभ आहे, अमावस्या सुरुवात होणार आहे 28 तारखेला 7 वाजून सायंकाळी 7 वाजून 37 मिनिटांनी आणि अमावस्या समाप्ती होणार आहे 29 तारखेला सायंकाळी 6 वाजून 6 मिनिटांनी. तर आपल्याला अमावस्याच्या ज्या काही सेवा असतात त्या आपल्याला करायच्या आहेत 29 तारखेला. आता अमावस्याच्या ज्या उपाय असतात किंवा सेवा असतात त्यामध्ये आपली महत्वाची एक सेवा केली जाते, ती म्हणजेच कोहळ्याची. कोहळ्याची अति प्रभावी अशी सेवा केली जाते. कोहळा असं फळ आहे की त्यामध्ये वाईट नकारात्मक शक्ती किंवा वाईट बाधा ज्या असतात, वाईट शक्ती ज्या असतात त्या खेचण्याची शक्ती, पावर त्या कोहळ्यामध्ये असते आणि कोहळ्यात तेवढी उष्णता देखील असते. म्हणून आपण त्याचा उपाय करत असतो आणि हा उपाय ज्यांच्या घरात होत असतो त्यांना अनुभव आल्याशिवाय राहत नाही. म्हणूनच तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे की कोहळ्याचा हा जो उपाय केला जातो, का केला जातो, त्याचं महत्व काय आहे किंवा कोहळ्याचाच उपयोग का केला जातो त्याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये कोहळा बांधला जातो. कोहळा हा आपल्या दरवाजा, मेन दरवाजा जो असतो, दरवाजाच्या बाहेर लाल कपड्यामध्ये बांधून आपण कोहळा बांधत असतो. मात्र हा कोहळा बांधल्यानंतर आपल्याला कोणते फायदे होत असतात, तर आपल्या घरामध्ये येणाऱ्या वाईट बाधा ज्या असतात त्या प्रवेश करत नाही, आपलं त्यापासून संरक्षण होत असतं. तसंच आपल्या घरात जो कोणी प्रवेश करत असतो त्याचं मन कसं असतं ते आपल्याला माहिती नसतं. तर वाईट नजर असेल त्यांची तर नजर बाधा देखील आपल्या घराला त्यापासून होत नाही. आणि तसंच आपल्या घरातील लोकांचं आयु आरोग्य जे असतं ते चांगलं राहतं, निरोगी आपल्या घरातील लोक राहत असतात. ही परंपरागत पद्धत जी आहे कोहळं बांधण्याची ती चालत आलेली आहे. आता कोहळा जो असतो तो कोहळा आपण आपल्या घरामध्ये कशा प्रकारे बांधू शकतो, तर कोहळा आधी बाजारातून आणायचा आहे. बाजारातून कोहळा आणताना आपल्याला कोहळा हा देठासकट आणायचा आहे. देठासकट कोहळा आणल्यानंतर आपल्याला त्याला स्वच्छ पाण्याने, मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावा. त्यानंतर देवघरासमोर बसून आपल्याला तो कोहळा कोरड्या कपड्याने पुसून घ्या आणि आपल्याला कोहळ्याच्या एका बाजूला स्वस्तिक काढावी आणि दुसऱ्या बाजूला ओम काढायचा आहे. तसंच आपल्याला त्याची हळदी कुंकू वाहून पूजा करायची आहे आणि काळ्या रेषा देखील आपल्याला ओढता आल्या तर नक्कीच काजळाने काळ्या रेषा ओढायच्या आहेत, नाही ओढल्या तरी देखील चालेल. आणि नंतर आपण प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात सुख शांती लागू द्या, माझ्या घरातील इडा पीडा तुम्ही नष्ट करा. अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची, कोहळ्याची पूजा करायची आणि लाल कपड्यामध्ये गुंडाळून म्हणजे बांधून घ्या आणि तो कोहळा आपल्या मेन दरवाजाचा बाहेर आपल्याला टांगायचा आहे, जेणेकरून येणारा जाणारा प्रत्येक व्यक्तीची नजर त्या कोहळ्यावर पडेल. अशा प्रकारे आपल्याला कोहळा बाहेर बांधायचा आहे. त्यानंतर तुम्हाला सांगेल, हा कोहळा जर खराब झाला, आता एका ताईंचा प्रश्न आला होता, मला फोन आलेला की ताई 2-3 दिवसातच कोहळा म्हणजे खराब होतोय, दुकानात बांधलेला आहे तो एवढ्या लवकर नाही होत, पण त्यांनी पहिल्यांदाच घरात कोहळा बांधला आणि तो 3 दिवसात खराब झाला. तर 2-3 दिवसातच त्यांचा कोहळा जो होता तो खराब झाला. मात्र घाबरू नका, असं झालं तर समजावं की आपल्या घरातील येणारं एखादी संकट टळलं किंवा आपल्या घरातील लोकांवर येणाऱ्या वाईट शक्ती ज्या असतात त्यापासून आपलं संरक्षण झालेलं आहे. जेव्हा पण आपल्याला हा कोहळा खराब दिसेल तर आपण तेव्हाच्या तेव्हा काढून घ्या, वाहत्या पाण्यात त्याला विसर्जन करावं. तसंच येणारा पुढचा जो शनिवार असेल त्या शनिवारी नव्याने कोहळा आणा, देठासकट कोहळा जशा पद्धतीने सांगितलं असा कोहळा आणून पूजा करून परत आपल्याला शनिवारच्या दिवशी बांधायचा आहे. मात्र कोहळा बांधताना हा सूर्यास्तानंतर बांधावा हे लक्षात घ्या. रात्री म्हणजेच सूर्यास्त झाल्यानंतर आपण बांधू शकतो. तसंच तुमचा कोहळा जर खराब झाला नसेलच, व्यवस्थित आहे, चांगला आहे, तरी सुद्धा देखील तुम्हाला जर बदलवायचा असेल तर अमावस्या असा तिथी असतो, सोमवती अमावस्या असते, दर्श अमावस्या असतात, तर अशा कालावधीच्या वेळेस तुम्ही कोहळा हा बदलवू शकतात. जरी चांगला असेल, नाही बदलवला तरी देखील चालेल, मात्र जर बदलवायचा असेल, कारण कालांतराने आता कोणाचा 2 दिवसात खराब होतो, कोणाचा 4 दिवसात, असं करत करत मग 7 दिवसात होतो, मग 15 दिवसात, अशा कालांतराने ज्या वाईट शक्ती येणाऱ्या त्या चांगल्या सकारात्मक मध्ये प्रवेश होत असतात आणि आपल्या घरातला जो कोहळा टांगलेला असतो तो बऱ्याच कालावधीनंतर खराब होत असतो. मग त्यामुळे अशा वेळेस आपण अमावस्या आली तेव्हा आपण हा कोहळा बदलवू शकतो, काही हरकत नाही. खराब नाही झाला तरी देखील अमावस्याचा तिथी असा असतो, तुम्हाला बदलवायचा असेल तर तुम्ही बदलवू शकतात, नाही बदलवला तरी देखील चालेल. फक्त सांगेल, खराब झाला तर मनात काही वाईट आणू नका. त्याचं कारण एवढं समजावं की आपल्या घरात येणारे एखादी संकट टळलं, वाईट शक्ती ज्या असतात त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही, तिथल्या तिथे कोहळा जो असतो तो खेचून घेण्याचं काम करत असतो. कोणाची नजर असते ती सुद्धा वाईट असते, ते खेचून घेण्याचं काम हे कोहळा करत असतो. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरात येणारी जी अमावस्या आहे, दर्श अमावस्या येणार आहे 29 तारखेला, 29 जानेवारी 2025 या दिवशी नक्कीच सगळ्यांनी हा जो उपाय आहे हा करून बघा आणि स्वतः अनुभव घेऊन बघा. चला मग सांगितलेली माहिती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.